आणि मग म्हणतात, गुणी बाळासा जाग शिकारे वाया, तू निजरे निज शिवराया, तो तिकडे अफजल खान, हा इकडे सिद्धी जवान, कधी जाशील रे बात्यांना धराया, तू निजरे निज शिवराया. आपलं हाड कुत्र्या हाड विठ्ठल. म्हणून संसारामध्ये परमार्थाची साधनं जी करायची आहेत ना, हे परमार्थाचं एक साधन आहे. आपल्यापासून हे कितीही उड्या मारल्या पुरुषांनी तरी महाराज ही जी गादी आहे, गादी ही उसनी आहे तुमच्याकडं. हा अभ्यास माहिती नसेल तर ग्रंथ एकदा बघा, भागवत महापुराणे पुराणामध्ये बघा, महाभारतामध्ये बघा, नाही तर विष्णू पुराणामध्ये बघा. ही जी गादी आहे ना, ती आम्ही आमच्या सरस्वती मातेने नारदांना उसनी दिलेली आहे. आणि मग हे मालक झाले नारद महर्षी. पण ते सुद्धा कधी आमच्यावर आरोप करू शकले? कारण स्त्री ही नुसती स्त्री नाहीये महाराज, स्त्रीमध्ये बेचाळीस पिढ्या लपलेल्या आहेत, स्त्रीमध्ये तिची अनंत कुळ लपलेली आहेत, स्त्रीमध्ये ती जगाची जननी आहे, जन्मदात्री आहे. वेळ आली तर ती सरस्वती, लक्ष्मी, दुर्गा नाही तर महाकाली सुद्धा आहे. फक्त आपलं स्वत्व आपल्याला टिकवता आलं पाहिजे. लांडगे बरेच येतात, बरेच येतात, घरातून बाहेर पडल्याच्या नंतर बरेच भेटतात, पण वाघिणीने डरकाळी फोडल्याच्या नंतर अशा दहा लांडग्यांना सुद्धा फाडून खाण्याची ताकद आपल्या हिंदू संस्कृतीत मधल्या स्त्रीच्या, मुलीच्या अंगामध्ये पाहिजे. बरोबर ना? टाळ्या वाजून भागणार नाही, नुसतं भागणार आहे. तुम्ही प्रेम करताना सुद्धा, प्रेम करणं फार आनंदाची गोष्ट आहे महाराज. प्रेमाची व्याख्या बदलली फक्त. अहो किती प्रेम करावं भगवंतावर गोपिकेंनी, किती प्रेम करावं भगव यशोदेने भगवंतावर, किती प्रेम करावं उद्धवाने भगवंतावर, किती प्रेम करावं रुक्मिणीने भगवंतावर. न पाहिलेल्या भगवंताला सुद्धा सात श्लोकांचं पत्र जी रुक्मिणी लिहिते, समाधी लागते. नारद महर्षी ज्या वेळेला भीष्मक राजाकडे येतात आणि भगवंत बासरी कसा वाजवतो हे फक्त सांगतात, फक्त सांगतात, भगवंताची बासरी ऐकायला नाही आलेली तरी पण ती बासरी कशी वाजवतो हे सांगताना ज्या जगदंबेची समाधी लागते आणि ती रुक्मिणी माता भगवंताच्या प्रेमामध्ये पडते, ह्याला प्रेमाची व्याख्या म्हणतात महाराज. प्रेम फार निर्मळ आहे. प्रेम सुख दे, प्रेम सुख दे, प्रेमाविन नाही समाधान. पण प्रेमाचं साधन कुठलं असलं पाहिजे तर एक त्या भगवंताचे चरण धरले पाहिजे. जसे त्या गोपिका भगवंताला म्हणत होत्या, इथं माझा विषय चालू होता, बरोबर आहे का? त्या गोपिका म्हणतात, देवा शरदुदाशय सा तुझ्या तसा, तुझ्यासाठी कशा कशाचा त्याग करावा रे? घरादाराचा त्याग केला, घरातल्यांनी बाहेर काढलं, तुझ्यासाठी आईबापाने पोरक केलं. आईबाप तर नाहीच आम्हाला, पण समाज सुद्धा आमच्या व अंगावर शिंतोडे उडवावे देवा समाजाने. अरे रात्रंदिवस तुझा तुझा ध्यास करावा, तुझ्यासाठी रडावं. जग ज्या ज्या वेळेला आमच्याकडे बोट दाखवतं त्या त्या वेळेला कृष्णा तुला धरून रडावं. तुझ्यासाठी संपूर्ण समाजाचा त्याग केला तरी सुद्धा तू आमच्यावर आम्हाला पावत नाहीस, तरी सुद्धा तुला आमचं प्रेम कळत नाही. पती सुतान्वया भ्रातृबांधवा नती विलंघ्यते त्यच्युतागता. नवऱ्याचा, भावाचा, समाजाचा, बापाचा, भावकीचा, सोयऱ्यांचा, धायऱ्यांचा, सर्वांचा त्याग त्याग केला भगवंता, आणि तुझ्यावर प्रेम करायला लागलो आणि तू आमच्यापासून निघून जातोस. एवढा महाराज प्रेम केलं. जो भक्त असतो ना भक्त, तुम्ही कुठं जाता? वारीला जाता ना, हो का नाही? हा, वारीला जाता. मग वारीला गेल्याच्या नंतर हे फक्त दर्शनच घेऊन येत नाही, दर्शन सोडून बाकी सगळं आणता तुम्ही. आणतात का नाही खरं सांगा? कारण मी माघवारीला या वर्षीपासून जाणार, पण तुम्ही आम्ही कारण आम्ही आषाढी वारी, पण खरं सांगा आणतात ना? मग चिपळूणात भेटत नाही बाकीचं काय भेटत नाही. देव म्हणतो ह्याच्यासाठीच आला होता, तेच घेऊन गबाळ गजा घरी आता. तो त्याचे चरण पकडल्याच्या नंतर तो म्हणतो तुम्ही माझ्या मला पकडा, मग मी तुम्हाला पकडतो. कारण पंढरीचे भूत मोठे, आल्या गेल्या झडपी वाटे, पण कुणाला झडपत? जो त्याच्यासाठी वेडा झाला. वेडा झालो वेडा झालो लाचावलो भक्तीसी. आणि मग प्रेम सुख दे, प्रेम सुख दे, प्रेमा नाही समाधान, प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेम सुख देई. जय हो. प्रेम विन नाही आ जर मला असं माहिती असतं, कबीरदास महाराज एकदम नाजूकपणे टाळ वाजवा, जशी सौंदर्यवती स्त्री नाजूकपणाने चालते ना तसं. प्रेम विन जय हो. कबीरदास महाराज सुंदर वर्णन करतात. जो मैं जाणती काय हा प्रीत करे दुःख होय. हो नगर ढिंडोरा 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 जय हो. नगर ढिंडोरा काय नगर ढिंडोरा पीटती प्रीतना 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 करियो कोय. हो जो मैं जानती हो प्रेम सुख दे, प्रेम सुख दे, प्रेम सुख दे, पण कोणतं प्रेम? कोणतं प्रेम? वासनेच्या प्रेमाला भगवंताच्या आणि संतांच्या जीवनामध्ये जागा जागा नाही महाराज. नजरेची भाषा सुद्धा भगवंताला भक्ताच्या नजरेची भाषा समजते, ते प्रेम महाराज. जिला न सांगता सर्व कळतं, तुमच्यासाठी ऐका. न सांगता नवऱ्याच्या नेत्रांमध्ये पाहून ज्या स्त्रीला आपल्या नवऱ्याच्या पतीच्या नजरेची भाषा समजते तिला म्हणतात पत्नी. काय म्हणतात? पत्नी. जिला सांगावं लागतं, सांगितल्याच्या नंतर जी ऐकते आणि काम करते तिला म्हणतात बायको. आणि सांगूनही जे ऐकत नाही तिला म्हणतात.